श्री swami samarth, जय जय swami samarth. तर आजचा हा संदेश स्वामींच्या भक्तांसाठी खूप मोठा ठरणार आहे. आजचा हा संदेश स्वामी आपल्या भक्तांना असं महत्त्वाची सूचना देणार आहे, जी सूचना ऐकताच त्यांच्या जीवनामध्ये आलेले सर्व दुःख आज दूर होतील. स्वामी आपल्या भक्तांना खूप काही आज सांगून जाणार आहे, जे भक्त ऐकताच त्यांच्या जीवनाचा एकदम चांगला प्रवास सुरू होईल. त्यांच्या जीवनातल्या आलेल्या सर्व अडचणी आणि संकट दूर होतील. स्वामी आपल्या भक्ताला सांगतात का बाळा, जीवनामध्ये काही झालं तरी हार मानू नको, कारण की तू हार मानशील तर त्याच्यामध्ये तुझंच नुकसान होणार आहे. आज तू हारला आहे तर उद्या तू जिंकशील पण, आज तुझे दिवस वाईट आहे तर उद्या चांगले येतील पण. त्यामुळं कधीही घाबरू नको, कधी डगमगू नको. तुझ्यासोबत मी काल पण होतो, आज पण आहे आणि उद्या पण राहणार. म्हणून नेहमी जे तू करणार आहे त्याबद्दल कधीही शंका ठेवू नको. नेहमी स्वतःवर विश्वास ठेव का हे मी करू शकतो आणि हे मी करणारच. या गोष्टी करण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. तर तू त्या गोष्टीमध्ये नक्की सक्सेस होशील. आणि आजचा हा संदेश तुझ्या कानावर पडल्याने तुझ्या जीवनामध्ये आलेले सर्व टेन्शन आणि अडचणी नाहीशा होतील आणि दूरसुद्धा होतील. स्वामी म्हणतात, बाळा, जे तुला करायचं आहे ते तू करूनच राहशील, जे तुला करायचं नाही आहे ते करू नको. कारण कर्म कर आणि कर्म केल्याने तुझ्या जीवनात खूप चांगला प्रकाश पडेल. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही कोणाचं वाईट करू नको. मी तुझ्यासोबत काल पण आहे, आज पण आहे आणि उद्या पण राहणार आणि माझा हात तुझ्या पाठीवरून मी कधीच काढणार नाही. पण जेव्हा तू तुझे कर्म चांगले ठेवशील त्या दिवशी मी स्वतः तुला भेटायला येईन. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात का बाळा, का जीवनामध्ये कधीही कोणाला वाईट बोलू नको आणि कधीही कोणाशी वाईट करू नको, कारण केलेले कर्म हे आपल्यालाच भोगावे लागणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना असं सांगत आहे. स्वामी म्हणतात का जीवनामध्ये कधीही कोणाला वाईट बोलल्याने आपलंही वाईटच होणार, दुसऱ्यांसोबत वाईट केल्याने आपलंही वाईटच होणार आणि दुसऱ्यांसोबत चांगलं केल्याने आपलंही चांगलंच होणार. म्हणून आता तुझ्या हातामध्ये आहे का तुला चांगलं करायचं आहे का वाईट करायचं आहे. स्वामींना हात जोडून सांगा का स्वामी, तुम्ही आमच्या जीवनामध्ये जे तुम्ही आम्हाला आनंद दिला आहे, जे तुमची साथ आमच्यासोबत आहे, तुमच्यामुळे आज आमच्या जीवनामध्ये सर्व काही सुरळीत आणि चांगलं चालू आहे, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद बोलतो. असं स्वामींना नेहमी बोलत जा, म्हणजे स्वामी तुमच्यावर कायम प्रसन्न राहतील. स्वामींची कृपादृष्टी कायम तुमच्यावरच राहील. स्वामी काय सांगतात, बाळा, तू माझी दिवसातून दोनदा आरती नाही केली तरी चालेल, माझं नाव घेतलं तरी चालेल, तरी नाही चालेल, पण कधी कोणाला वाईट बोलू नको. मी असं म्हणत नाही का तू माझी भक्ती कर, पण कधी कोणाचं वाईट पण करू नको. दुसऱ्यांसोबत चांगलं केल्याने आपलं चांगलंच होणार, दुसऱ्यांसंग वाईट केल्याने आपलं वाईटच होणार. म्हणून नेहमी गरिबांची मदत कर, गरिबांना साथ दे, गरिबांना मदतीचा हात दे. ज्यांना मदतीची गरज लागली त्यांना मदत कर, भले ते तुमचे दुश्मन असो किंवा वाईट, पण त्यांची मदत कायम कायम कर. कारण की दुसऱ्यांची मदत केल्याने देव कोणत्या तरी रूपात आपली पण मदत करून जातो. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. हा संदेश आवडला असेल तर असे स्वामींचे संदेश बघण्यासाठी आपले SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यावरती आलेले संकट स्वामी स्वतः आपल्यावर घेतील. तुमच्यावरती आलेले सर्व काही संकट स्वामी स्वतः आपल्यावर घेतील, कारण की तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात. तुम्ही जर स्वामी जरी तुम्हाला दिसत नसले तरी स्वामी तुम्हाला रोज बघतात का तुम्ही काय करतात आणि काय नाही. स्वामी तुमच्या कणाकणामध्ये आहे, स्वामी तुमच्या मनामनामध्ये आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, जीवनामध्ये चांगलं करता आलं नाही तरी चालेल, पण कधी कोणाचं वाईट करू नका. स्वामी असंच सांगतात का वाईट केल्याने आपलंही वाईटच होणार. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.